Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज सकाळीच ना मी आलेली आहे शॉपिंगसाठी. आणि खरं सांगू ना तर आमच्या इथे एका मॉलमध्ये लागलेला आहे सेल. तसं तर मला घ्यायचं काहीच नव्हतं, पण सेल आहे म्हटलं तर एक चक्कर टाकून यावं म्हटलं, कारण प्रत्येक गोष्टीचा तिथे सेल होता. कर्टन्स असेल, बेडशीट्स असतील, साड्या वगैरे सगळ्या काहीचा तिथे सेल होता. आणि गेलीच आहे तर मग काहीतरी घ्यावं तर लागेल म्हणून बेडशीट्स घेतले, कारण जे छान म्हणजे कंपनीचे होते आणि ते सेलमध्ये मला जरा कमी रेटमध्ये भेटले. सो त्यामुळे मग दोन बेडशीट मला फार आवडले, ते घेतले. आणि या साड्या पण एवढ्या सुंदर होत्या ना की कायच सांगू, कमी किमतीमध्ये होत्या. पण ठीक आहे, माझ्या काही घालणं होत नाही, सो त्यामुळे मग घेऊन पण त्याचा काही फायदा नव्हता. सो त्यामुळे काही घेतलं नाही. तुम्ही पाहू शकता इतक्या व्हरायटीच्या तिथे साड्या अवेलेबल होत्या. आणि हे दोन जे स्कार्फ दिसत आहे ना तुम्हाला, हे दोन स्कार्फ पण मी तिथे सेलमध्येच घेतले. ॲक्च्युली स्कार्फ पण मला घ्यायचीच होते आणि तिथे सेलमध्ये कमी किमतीमध्ये भेटले म्हणून ते पण घेऊन टाकले. आणि घरी आल्याला ना आधी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून ते वाळत घातले, जेणेकरून लगेच ते यूज करायला होतील. आणि हे जे तुम्हाला बेडशीट दिसते ना, हे बेडशीट एक घेतलं. आणि त्यानंतर हे सेकंडवालं, हे जे मला खूप आवडलं, जेव्हा मी फर्स्ट टाईम ते पाहिलं, हातात घेतलं ना, तेव्हाच मला ते फार आवडलं. मग मी काय ते हातातून म्हणजे सोडलंच नाही आणि फायनली ते घेतलंच. हे थोडंसं कॉस्टली होतं, पण सेलमध्ये जरा ते कमी किमतीमध्ये भेटलं. जे तुम्ही पहिल्यांदा पाहिलं ना ते रेग्युलरमध्ये होतं, पण आत्ता जे बघताय ना तुम्ही हे जरा कॉस्टलीमध्ये होतं आणि जरा कमी किमतीत भेटलं. मग कमी किमतीत भेटले तर मग सोडायचं कशाला, म्हणून ते पण घेऊन टाकलं. आणि त्यानंतर घरी आले आणि घरी आल्यानंतर बघा हे दोन झाडांचं ना काहीच सांगू म्हणजे कमी मला तसे जेव्हा मी जे दोन झाडं गावाला जाण्याच्या आधी घेतले होते, पर्पल कलरचा शेवंती आणि एक पिंक कलरचा शेवंती, असे ते दोन झाडं होते. पण जेव्हा मी गावाला गेले ना, माहेरी गेले होते 4-5 दिवसांसाठी, तेव्हा ते झाडं सुकले आणि ते आता ते डेड झाले, आता काही ते परत येणारच नाही. त्यामुळे जेव्हा गावावरून आले आणि पाहिलं ना, थोडासा मूड ऑफ तर झालाच होता. पण हे बघा हे झाड किती सुंदर आहे. याचं नाव ना खरंच मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल ना मला नक्की कमेंट करून सांगा. त्रिशाचं आता चाललंय स्टडी आणि त्रिशाने मला प्रॉमिस केले. घे प्रॉमिस, चल. काय प्रॉमिस?
अभ्यास करण्यासाठी.
एव्हरी डे स्कूलमधनं आल्यानंतर रोज स्टडी करणार आणि मगच खेळायला जाणार, ठीक आहे? प्रॉमिस, वादा. प्रॉमिस तोडायचं नाही बरं का.
मम्मी, मी जिंदगीमध्ये किती स्टडी करू?
जिंदगीमध्ये किती स्टडी करू? जोपर्यंत तू डॉक्टर बनत नाही ना, तोपर्यंत तुझ्या जिंदगीमध्ये स्टडीच आहे. काय बनायचंय तुला?
Doctor, engineer.
अरे बापरे बापरे, एवढं नसतं बनत. एवढ्यापैकी फक्त एक बनायचं असतं. तुला एकच सांग, काय बनायचं? डॉक्टर की इंजिनियर की पोलीस हा कलेक्टर? एकच, पटकन.
पोलीस.
का बरं?
मला आवडतं.
पोलीस आवडतं तुला?
हा.
का आवडतं?
असंच.
रिझन, का बरं आवडतं पोलीस? पटकन सांग, का बरं पोलीस बनायचे? रिझन काय? रिझन सांग मला.
म्हणजे त्यांच्याकडे बंदूक असता.
अजून?
ताकद येते.
अरे बापरे.
काठी असती.
अरे बापरे, म्हणून पोलीस बनायचंय?
हा.
बर, आणि मग स्टडी करावं लागेल. तू स्टडीच नाही करत, मग कसं काय बनशील?
करणार आहे.
कर मग. हे काय सांग बरं मला.
ट से टरबूज. नाही.
बोल बोल बोल.
ट से टरबूज, चले सड़क पर, घोड़ा बोले सरपट सरपट.
ओके, ठ से?
ठ से ठठेला इसका काम, बर्तन बनाना इसका काम.
ओके.
ड से डमरू बाजे डम डम, घोड़ा
<laughs> मला नाही माहिती काय.
सांग ना मला.
ड से डमरू बाजे डमडम.
ड से डमरू बाजे डमडम.
पुढे?
ले ले सरिया बाजे छम छम.
ओके ओके, आता तू स्टडी कर, मी स्वयंपाक बनवते. Okay okay, good girl.
Mummy, जबरदस्त थांब.
अभ्यास काय?
दोन वेळा आता थांब.
नाही, तू पटपट कंप्लीट कर आणि मग तू जर कंप्लीट केलं ना लवकर, मग मी तुला छान छान तुला जेवायला देईन. काय खायचं आहे तुला? आणि जर तू स्टडी नाही केला ना, मग तुला भाकर खायला देईन. तुला भाकर नाही आवडत ना, मग तुला भाकरच खावं लागल. एक्सेप्ट आहे?
हम्म.
So complete your study, okay?
So complete study. No, complete study is your bhakar. Complete study is your
No भाकर. <laughs> मस्त तुझी इंग्लिश हा. ओके ओके ओके, कर मग. चपाती खायची आहे ना? Okay, so complete your study fast, okay?
Yes, mom.
त्रिशा आजकाल ना अभ्यासासाठी एवढी परेशान करते ना की खरंच कधी कधी मला चिडचिडल्यासारखं होतं. ती तर स्टडी करते, पण तिच्यासोबत मला पण करावं लागतो आणि एक्स्ट्राचं डोकं जे आहे तिच्यासोबत मला खावं लागतं. पण आज कसं बसं तिला गोड बोलून अभ्यासाला बसवलं. तसा तिचा रेग्युलरच टाईम आहे. एकदा कधी योगावरून आली की मग फ्रेश वगैरे होऊन ती स्टडीला बसत असते. हा तिचं रोजचं शेड्यूल आहे. पण कधी कधी तिला स्टडी करायचाच नसतो. योगावरून आलं की तरीही तिला खेळायचं असतं. संध्याकाळ जरी झाली तरी तिला सायकलच खेळायची असते. पण या 8 दिवसामध्ये एवढं परेशान केलं ना तिने, त्यामुळे तिला आज जरा गोड बोलून बोलून जो पेंडिंग स्टडी होता तो पण सर्व काही करून घेतला. आणि तुम्ही पाहिलं ती कशी उत्तरं देत होती, तिला काय काय म्हणायचे. बरं चला, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आज माझा उपवास आहे. तर उपवास सोडण्यासाठी मी ते डाळबाटी बनवत आहे. आणि डाळबाटी बनवण्याचा असं काही स्पेशल वगैरे प्लॅन नव्हता, पण कालच्या दिवशी गहू आणि मका जे असतो तर तो दळून आणला होता की म्हटलं कधीतरी करूयात 1-2 दिवसात. पण आज संकष्ट चतुर्थी आहे आणि आज डाळबाटी खाण्याची इच्छा झाली, त्यामुळे मग डाळबाटीचाच प्लॅन बनवला. म्हटलं बाकी सगळा राडा करण्यापेक्षा फक्त डाळबाटीच बनवूया. आणि घरामध्ये सर्वांना डाळबाटी पण फार आवडते आणि भरपूर दिवस झाले मी केली पण नव्हती. आणि एक गोष्ट शेअर करते की जेव्हा मागची अंगारकी चतुर्थी होती ना, तर तेव्हा आहे ना माझं चॅनल जे आहे तर ते मोनोटाईज झालं होतं. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ना आपल्या चॅनलवरती 4000 सबस्क्रायबर्स जे आहेत तर ते पूर्ण झालेले आहेत. याच्या मागे ना भरपूर सारी मेहनत होती माझी, पण या मेहनतीला फक्त मेहनतीमुळे मला फळ भेटलं नसतं. हे सगळं फळ जे भेटले ना तर ते म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे. सो प्लीज गाईज, मला अजून तुमच्या सपोर्टची गरज आहे. सो तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमचा अजून चांगला सपोर्ट मिळेल आणि माझं चॅनल अजून अजून ग्रो करेल. आणि once again thank you so much. बरं चला, डाळबाटीचं प्रिपरेशन तर केलं आणि शेअर करायचं राहून गेलं की डाळबाटी कशी बनवली, त्यामुळे आणि परत काही मी शेअर नाही करत, कारण याच्या आधी मी जी डाळबाटीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती ती भरपूर व्हायरल झाली, भरपूर लोकांच्या कमेंट्स पण आल्या होत्या. सर्वांना ती रेसिपी फार आवडली आणि 1-2 जणांनी ट्राय पण केल्या होत्या, त्याचे मला कमेंट्समध्ये रिव्ह्यूज पण आले होते. सो त्यामुळे मग आता काही शेअर करत नाही. पण आजची पण जी डाळबाटी आहे ना तर ती खूप छान आणि एकदम टेस्टी झाली होती. आणि आजची जी डाळबाटी आहे ना ती जरा स्पेशलच होती, कारण डाळबाटी बनवण्यासाठी इथे मला त्रिशा पण मदत करत होती.
ठीक आहे ना? हळूहळू लाट आता. घे, लाट. ठीक आहे, बस. तेल लाव त्याच्यावरती. घे पटकन तेल लाव, स्प्रेड कर पूर्ण. केलं होतं तसं फोल्ड कर.
असं.
Yes yes, right right right. लवकर शिकणार आहे का तू स्वयंपाक? येस, फोल्ड कर आता. इकडनं फोल्ड कर, असं गोल बनव. हे कसं बनवलंय मी, असं बनव. येस, गुड. घे हातावर, गोल गोल कर त्याला आता. येस, गोल कर पूर्ण, असं सर्कल बनव त्याला.
तुझ्यासारखं.
येस, असं बनव, असंच कर. दाखव माझं बघ.
हे थांबे अजून.
दाखव कसं बनलं. गोल बनलं ना? अरे वा, त्रिशाची बाटी बघा मस्त बनली आहे, गोल गोल. फर्स्ट टाइम त्रिशाने पण बाटी बनवली आहे, मस्त. आता ह्या सगळ्या बाट्या अशा बनवून झालेल्या आहेत. खरं सांगू ना तर मी जेव्हा लहान होते ना तेव्हा पण मला स्वयंपाक बनवायला फार आवडायचं. मला एक गोष्ट आठवते, माझ्या मम्मीला मी चौथीमध्ये होते तेव्हा तिला गव्हर्मेंट जॉब लागला आणि तिचं मग अपडाऊन असायचं बाहेर गावीस आणि मग ती मला बोलायची की तू स्वयंपाक करू नको, कारण एक दोन वेळेस ती येण्याच्या आतच मी जो आहे तर तो स्वयंपाक बनवला होता. आणि अजून पण आठवते त्याच्या चपात्या ज्या आहेत ना त्या भाकरीसारख्या जाड बनवल्या होत्या. आणि ती मला नेहमी सांगायची की मी आल्यानंतर स्वयंपाक करेल, तू काही करू नको. पण मी नेहमी जर टाईम झाला, ती आता येणार आहे ना, तर ती येण्याच्या एक तास आधी मी स्वयंपाक बनवून ठेवायची. भाजी तर बनवत नव्हते, फक्त आणि फक्त चपात्या बनवायची. आणि माझ्या चपात्या पण ज्या आहेत तर त्या भाकरीसारख्या असायच्या, पण सगळेजण आवडीने खायचे खरंच. आणि परत मला रोज एव्हरीडे आई जाते वेळेस बोलायची की आज पण सांगते की स्वयंपाक करू नको, मी आल्यानंतर करेल. पण माझं नेहमी तेच असायचं. कदाचित माझा हाच गुण तिच्यामध्ये आलेला असावा, कारण जेव्हा जेव्हा मी किचनमध्ये असते, स्वयंपाक करत असते ना, तर तिला मला मदत करावीशी वाटते. आणि ती नेहमी म्हणते की अगं मला शिकव ना, तू हे कसं करते ते कसं करते. आणि जेव्हा कधी माझा पण मूड असेल आणि जेव्हा तिचा पण मूड छान असेल तेव्हा पण मी तिला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या शिकवत असे. तसं तर मॅगी असेल, चहा असेल तर ती बनवतच असते नेहमी. तसं तिला ऑमलेट पण बनवता येतं आणि भरपूर दिवस झाले तसंही ऑमलेट घरामध्ये काही बनलं नाही, कारण गणपती बाप्पा आले होते आणि आता दिवाळीपर्यंत असे नॉनव्हेज वगैरे काहीच बनणार नाही. पण एक सांगते तुम्हाला की तिला ऑमलेट वगैरे पण बनवता येतं. तुम्ही एक दोन ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये वगैरे पाहिलंच असेल. बरं चला, आता डाळबाटी तर बनवून झालेली आहे आणि चंद्रोदयाचा पण टाईम झालेला आहे. आणि आता मस्त अशी देवाची आरती करते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य पाणी दाखवून छान असं जेवण करते. चला मग आता व्हिडिओ एंड करण्याची पण आता इथेच वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात आधी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंटेंट्सचे व्हिडिओ पाहायला मिळतात, पण तरीही तुम्हाला माझे कोणत्या कंटेंट्सचे व्हिडिओ पाहायला आवडतात हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक.